नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे हिरव्या वाटाण्याची भाजी. त्यासाठी हिरव्या वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि कशी बनवायची ते तुम्हाला मी सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम एका कुकरमध्ये मी तेल घेतलं आहे, ते मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापलं, त्यामध्ये जिरं मोहरी चांगली तडतडायला द्यायची. त्यामध्ये कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा एक, कांदा थोडासा लालसर व्हायला द्यायचा. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट 1 चमचा, तर त्यामध्ये टॅमॅटो बारीक चिरलेलं, तिथे बारीक चिरलेलं टॅमॅटो पण मी एक घेतला आहे. लाल तिखट 2 चमचे, चवीनुसार मीठ. एवढं साहित्य आपण पहिलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित, कारण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं पहिलं. तर तेवढं परतून झाल्यानंतर आपण जे हिरवे वाटाणे रात्री भिजत ठेवले होते ते चांगले भिजले आहेत, ते चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे पहिले आणि त्या मसाल्यामध्ये टाकायचे. तर हे सर्व होईपर्यंत जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ते आपलं सगळं तेही आता मी तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. अशी हिरव्या वाटाण्याची भाजी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, सोप्या व साध्या पद्धतीमध्ये. त्यामध्ये वाटण, त्या वाटणाची रेसिपी मी तुम्हाला लिंक बॉक्समध्ये देते. यामध्ये मी बीटचा वापर केला आहे वाटणामध्ये, त्यामुळे थोडासा कलर तुम्हाला लालसर दिसतोय. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बीटचा वाटणामध्ये वापर केल्यामुळे थोडी भाजीला चव चांगली येते आणि बीट आरोग्याला पौष्टिक असतं, त्यामुळे वाटणामध्ये हा बीट वापरला आहे. तर हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला शिट्या लावायच्या. आता वाटाणे असले, हिरवे वाटाणे असल्यामुळे जरा 4 ते 5 शिट्ट्या दिल्या आहेत, त्यामुळे वाटाणे चांगले शिजतात. हे बघा, वाटाणे चांगले शिजले आहेत. आपला रस्सा पण मिळाला आहे थोडासा. हा रस्सा तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतात. हे बघा, आपली झाली वाटाण्याची भाजी तयार. अशी भाजी घरी ट्राय केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असं वाटण घरी नक्की ट्राय करा जे बीट टाकून केलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.